भारत अमेरिका कराराबाबत भारतीय शेतकऱ्यांनी चिंता करण्याची गरज नाही, कारण आम्ही त्यांचं पूर्ण हितरक्षण करू, अशा प्रकारचं आश्वासन काल पियुष गोयल साहेबांनी दिलं. त्यांनी सांगितलं की भारतामध्ये आम्ही सोयाबीन आणि दुग्ध पदार्थ यांची आयात करणार नाही. आपण स्वागत केलं पाहिजे. वरवर पाहता आपल्याला ही चांगली गोष्ट वाटते, मात्र तपशील पाहतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की ते असं म्हणाले की आम्ही एकीकडे जीएम सोयाबीन आयात करणार नाही, परंतु जीएम सोयाबीन क्रश केल्यानंतर दोनच मुख्य पदार्थ बनतात, ते म्हणजे जीएम सोया पेंड आणि जीएम सोया तेल. हे जीएम सोया पेंड आणि जीएम सोया तेल मात्र ते आयात करतील. म्हणजेच एक संघ असणारा फक्त सोयाबीन आयात करणार नाही, तो क्रश केल्यानंतर जे जे सगळं बनेल ते सगळं आम्ही भारतीय बाजारपेठेमध्ये आयात करू. परिणामतः ते आलं तर सोयाबीनचे दर प्रभावित होणार, पडणार आणि शेतकरी वाटोळ होणार, हे त्याच्यातून अधोरेखित होतं, त्यातून स्पष्ट होतं. ते म्हणाले आम्ही मका अजिबात आयात करणार नाही, मका उत्पादक शेतकऱ्यांचं संरक्षण करणार, मात्र मक्यापासून तयार होणारं जे DDGS आहे ते मात्र आम्ही आयात करणार. मका वाळवायची, ड्राय करायची, त्याच्यावर प्रक्रिया करायची, त्यापासून जे जे बनेल ते सगळं आम्ही आयात करणार आणि ते पशुखाद्यामध्ये वापरणार. त्याचा सरळ परिणाम आहे मकाचे दर भारतामध्ये पडणार आणि मका उत्पादक शेतकरी खड्ड्यात जाणार. केवळ मका उत्पादक जाणार का? पशुखाद्यामध्ये वापरण्यात येणारं सोयाबीन आणि सोयाबीन, मका, त्याचबरोबर मोहरी, त्याचं डीओसी, त्याचबरोबर तांदळाचा भुस्सा आणि कॉटन केक किंवा ज्याला आपण कॉटन डीओसी म्हणतो, सरकी म्हणतो, हे सगळे पदार्थ पशुखाद्यामध्ये वापरले जातात. एकदा मक्यापासून बनवलेलं DDGS आलं की ह्या सगळ्या उत्पादनांच्या किमती कोसळल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचा परिणाम म्हणून तांदूळ उत्पादक, मोहरी उत्पादक, कापूस उत्पादक, सोयाबीन उत्पादक आणि मका उत्पादक खड्ड्यात गेल्याशिवाय राहणार नाही. आम्ही अजिबात भारतीय शेतकऱ्यांच्या हिताला बाधा पोहोचवणार नाही, मात्र एवढ्या सगळ्या गोष्टी आम्ही आयात करणार आहोत. ते असं म्हणाले की दुग्ध पदार्थ आम्ही अजिबात आयात करणार नाही, मात्र दुधापासून बनवलेले इतर ज्या मिठाया आहेत, बाकी सगळे पदार्थ आहेत आणि अन्य पदार्थ अशा नावाची जी कॅटेगरी केलेली आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अन्नधान्य आणि अन्न प्रक्रिया केलेले पदार्थ आम्ही भारतामध्ये आणणार. त्याचा अर्थ काय होतो? त्याचा अर्थ असा होतो की मांस मिश्रित आहार ज्या देशामध्ये गायांना घातला जातो त्यापासून जे दूध बनेल, त्याच्यापासून प्रोटीन बनेल, त्याच्यापासून वे प्रोटीन बनेल, त्याच्यापासून वेगवेगळे केसिन्स बनतील, वेगवेगळ्या ज्या गोष्टी बनतील, त्याच्यापासून बनवलेलं अन्न मात्र आम्ही आयात करणार आणि भारतीय जनतेच्या ताटामध्ये ते मांस मिश्रित आहार ज्या पशुखाद्यामधून जनावरांना दिला जातो त्यापासून बनवलेलं अन्न हे आम्ही भारतीय शेतकऱ्यांच्या, भारतीय जनतेच्या ताटामध्ये वाढणार.
काय चाललंय हे? बोलायचं एक आणि करायचं दुसरं, दाखवायचे दात वेगळे आणि खाण्याचे दात वेगळे. आपण या सगळ्याचा पर्दाफाश केला पाहिजे, जनतेला याच्याबद्दल जागरूक केलं पाहिजे. या सगळ्या करारान्वये केवळ शेतकऱ्यांचा नव्हे तो बळी दिला जातोच आहे, परंतु त्याचबरोबर जे अन्न तुमच्या ताटामध्ये येतंय ते अत्यंत दूषित आहे, अत्यंत घातक आहे, जीएम तंत्रज्ञानाने युक्त, जे मानवीय जमातीसाठीच एकंदरीत वाईट आहे. आणि त्याचबरोबर दुग्ध पदार्थ जे अशा मागच्या दारानं तुमच्या ताटामध्ये येत आहेत ते तुमच्या आरोग्यासाठी अत्यंत घातक आहे. त्यामुळे शेतकरी नक्कीच खड्ड्यामध्ये जातोय, पण अन्न खाणारा प्रत्येक माणूस त्याचा सुद्धा सौदा केला जातोय. नक्की भारत सरकारची, नरेंद्र मोदी साहेबांची काय मजबुरी आहे की त्यांना हा असा घाट्याचा करार सहन करावा लागतोय? अर्थशास्त्रीय परिभाषेमध्ये सुद्धा हे सगळे पदार्थ 0 रुपये टक्क्याने भारतामध्ये येणार आहेत. त्याच्यावर टॅक्स अत्यंत अल्प असणार आहेत किंवा शून्य असणार आहेत, शून्य टॅरिफ असणार आहे. बदल्यामध्ये मात्र आपला शेतीमाल भारताच्या बाहेर अमेरिकेत जात असताना जो 3.2% जात होता त्याच्यावर आता 18% टेरिफ ट्रम्प शासनाने लावलेला आहे. त्यामुळे आपली आयात कमी होणार आहे, आपली निर्यात कमी होणार आहे, त्यांची आयात मात्र सुकर होणार आहे. भारतीय अर्थव्यवस्थेला धोका, भारतीय शेतकऱ्यांना धोका आणि अन्न खाणाऱ्या प्रत्येकाचं आरोग्याला धोका, अशा प्रकारचा हा करार आहे. चला या कराराला विरोध करूया, हा करार रद्द करावा, अशा प्रकारची मागणी एक मुखानं भारतीय जनतेच्या वतीनं सरकारकडे करूया.